आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पाथरी पोलीस ठाण्यात रामगिरी महाराजावर गुन्हा दाखल. मुस्लिम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल वादग्रस्त विधान केल्याप्रकरणी आज दिनांक बावीस ऑगस्ट गुरुवार रोजी पाथरी पोलीस ठाण्यात हिंदू मुस्लिम समाजात जातीय तेढ निर्माण केल्याप्रकरणी पैगंबराचा अना अनादर व इतर कम कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी युसुफुद्दीन अन्सारी, याह्या खान दुर्रानी, साजिद अली राज, इरफान शेख, मुजीब आलम, हनीफ कुरैशी, युनुस कुरैशी, सईद अन्सारी, अली अनवर अन्सारी, वली पाशा कुरैशी, अहमद अतार, खालिद चौश, रईस अन्सारी, अबरार खान, मिर्झा वहीद बेग यांच्यासह पाथरी शहरातील शेकडो मुस्लिम समाज बांधवांची उपस्थिती होती.
दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्याला अटक झाली. ढोंगी बाबाला अटक झाली पाहिजे.
शेतकरी संघटनेच्या वतीने मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन. जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांचे शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली परभणी जिल्हाधिकारी कार्यालय समोरील उपोषण मैदानात महायुती सरकारच्या विरोधात धरणे आंदोलन आणि मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करून परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांना जे एम एस सोळा अ संयुक्त मोजणी अहवालप्रमाणे शेतकऱ्यांना मोबदला देण्यात यावा, अन्यथा शेतकरी जालना नांदेड समृद्धी महामार्गासाठी आपली शेतजमिनी देणार नाही, असा इशारा निवेदनद्वारे देण्यात आला आहे. या आंदोलनात रमेश माने, अमृत शिंदे, इर्शाद पाशा, प्रसाद गोरे, विष्णू इकर, रामप्रसाद इकर, दिगंबर पिंपळे, हरिभाऊ इकर, रामकिशन इकर, विजय खरात, मदन जाधव यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पालम शहरातील मराठा बांधवांच्या वतीने खासदार वायकर यांना निवेदन. आज दिनांक बावीस ऑगस्ट गुरुवार रोजी पालम येथे शिवसेना शिंदे गटाचे खासदार रवींद्र वायकर आले असता त्यांना गरजवंत सकल मराठा समाजाच्या वतीने निवेदन देऊन जाब विचारित घोषणाबाजी करण्यात आली असता एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कोणाच्या बापाचे, कोण म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, अशा घोषणा देऊन निदर्शने करण्यात आली. कोलकाता व बदलापूर घटनेचा दयावान सरकारच्या वतीने जाहीर निषेध.
कोलकाता येथे महिला डॉक्टरवर जो अत्याचार झाला आणि ही घटना ताजी असतानाच बदलापूर येथेही अत्याचाराची घटना घडली आहे. या दोन्ही घटनेचा आज दिनांक बावीस ऑगस्ट गुरुवार रोजी परभणी येथील दयावान सरकारच्या वतीने निषेध करून शहरातील खानापूर फाटा ते परभणी जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढून पटनाट्यद्वारे जनजागृती करण्यात आली. देशभरात अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढतच आहे. याला कुठेतरी आळा बसला पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून शहरातील खानापूर फाटा, काडी कमान, शिवाजी महाविद्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर आणि जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात पथनाट्यद्वारे जनजागृती करत पथनाट्य सादर केले. या दोन्ही गुन्ह्यातील आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी करण्यात आली. यानंतर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर दयावान सरकार मराठवाडा अध्यक्ष संजय गायकवाड, युवा जिल्हाध्यक्ष अमित भालेराव, रमेश घनगाव, कृष्णा शिंदे, आकाश अहिरे, प्रदीप मुडेसह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. परभणी शहरातील वकील बांधवाच्या वतीने बदलापूर घटनेचा निषेध. बदलापूर येथील घटनेचा तपास जलदगतीने पूर्ण करून न्यायालयात संबंधित आरोपीविरुद्ध तातडीने आरोपपत्र सादर करावे अशी मागणी परभणी शहरातील वकील बांधवाच्या वतीने आज दिनांक बावीस ऑगस्ट गुरुवार रोजी जिल्हाधिकारी यांना सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. दिलेल्या निवेदनावर advocate Sanjay Kekan, advocate Kashinath Satpute, advocate V P Katkade, advocate S K Raut, advocate D S Salve, advocate M A Kadam यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणी जिल्ह्यातील सर्व शाळांमधील सखी सावित्री समित्या गठीत कराव्यात, मुला मुलींच्या सुरक्षेबाबत उपाययोजनांची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी अशी मागणी करण्यात आली. देऊळगाव गात येथे घरफोडीचे सत्र सुरूच. सेलू तालुक्यातील देऊळगाव गात येथे चोरांचा धुमाकूळ व घरफोड्यांचे सत्र सुरूच आहे. चार दिवसापूर्वी चोरट्यांनी एकाच रात्री चार घरे फोडली होती. त्यानंतर पुन्हा मंगळवार वीस ऑगस्टच्या रात्री पाच ठिकाणी घरफोडी करून चोरट्यांनी ग्रामस्थांमध्ये दहशत निर्माण केली आहे. चोरट्यांनी सोळा ऑगस्टच्या रात्री याच गावात चार ठिकाणी घरफोडी करून सोने व रोख रकमेवर डल्ला मारून पोबारा केला होता. पोलिसांनी चोरट्यांचा तपास करण्यासाठी श्वान पथकाला पाचारण केले होते, परंतु याचा फारसा उपयोग झाला नाही. चोरट्यांनी देऊळगाव हे एकमेव गाव लक्ष्य करून घरफोडीचे सत्र सुरू ठेवले आहे. मंगळवारी रात्रीच्या सुमारास ज्ञानेश्वर कदम, कल्याण कदम, मुकिंद कदम, अंबादास काळे, मधुकर हातागडे यांच्या घरी घरफोडी करून चोरट्यांनी रोख रकमेसह मोठा ऐवज लंपास केला आहे. सेलू शहरात सुद्धा भुट्या चोऱ्या वाढल्या आहेत. ग्रामीण भागात तर चोरीच्या घटनेत दिवसादिवस वाढ होत आहे. मंगळवार वीस ऑगस्टच्या रात्री पोलिसांच्या हातावर तुरी देऊन चोरट्यांनी पाच ठिकाणी घरफोडी करून पोलीस प्रशासनाला आव्हान दिले आहे.
वस्सा येथील महात्मा फुले विद्यालयाचे कुस्ती स्पर्धेत यश. जिंतूर तालुक्यातील वस्सा येथील महात्मा फुले विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी जिंतूर येथे झालेल्या तालुका स्तरीय कुस्ती स्पर्धेत घवघवीत यश मिळवले आहे. एकावन्न किलो वजनी गटात अमन मुजीब खान पठाण तर सत्तावन्न किलो वजनी गटात आदित्य अप्पाराव शिंदे हे दोन विद्यार्थी प्रथम आले आहे. हे दोन्ही विद्यार्थी जिल्हास्तरावर जिंतूर तालुक्याचे प्रतिनिधित्व करणार आहेत. प्राचार्य लक्ष्मण बकरे, मुख्याध्यापक सुरेश तावडे यांच्या हस्ते यशस्वी कुस्तीपटू व क्रीडा शिक्षक वसंत देशमुख यांचा सत्कार करण्यात आला. जिंतूर ग्रामीण रुग्णालय सलाईनवर. जिंतूर शहरातील ग्रामीण रुग्णालय व ट्रामा केअर आरोग्य केंद्रातील अपुऱ्या कर्मचाऱ्यांच्या संख्येमुळे आरोग्यसेवेवर परिणाम होत आहे. दोनच डॉक्टरवर दवाखान्याचा भार आहे. दोन डॉक्टर प्रतिनियुक्तीवर आहेत. एक प्रभारी महिला डॉक्टर आहेत तर एक डॉक्टर अधीक्षक आहेत. शिवाय कोट्यवधी रुपये खर्च करून या यंत्रसामग्री वापरविना धूळ खात पडून आहेत. परिणामी ग्रामस्थांना ग्रामीण रुग्णालय व ट्रामा केअर रुग्णालय असूनही दर्जेदार सेवा मिळत नसल्याने रुग्णांच्या नातेवाईकांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. शहरातील खाजगी दवाखान्यात व जिल्ह्यातील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करावे लागत असल्याने नागरिकांमधून नाराजी व्यक्त होत आहे. याकडे वरिष्ठांनी लक्ष देण्याची मागणी होत आहे. जिंतूर तालुक्यातील व जिंतूर शहरातील साठ ते सत्तर हजार रुग्णांचा भार ग्रामीण आरोग्य केंद्रावर आहे. शासनाच्या वतीने आरोग्याच्या अनेक योजना मोफत चालू केल्या असून कर्मचारी वर्ग अपुरा असल्याने तसेच अनेक सुविधा अपुरे आहेत. सोनोग्राफी मशीन नाही, शस्त्रक्रिया करण्यासाठी डॉक्टर उपलब्ध नाही. एक डॉक्टर हाड तज्ज्ञ, दोन डॉक्टर भूलतज्ज्ञ, डॉक्टर प्रभारी अधीक्षक कार्यरत आहे. अपुऱ्या सुविधांमुळे अपघात झालेल्या रुग्णांना आपला जीव गमवावा लागत आहे. येथील दोन डॉक्टर प्रतिनियुक्तीवर परभणी आणि मानवत येथे पाठविण्यात आले आहे. परंतु अचानक दुर्घटना झाल्यावर सदरील रुग्णांच्या छातीमध्ये दुखणे, मेंदूला, पोटात मार लागल्यावर या ठिकाणी उपचार करण्यासाठी प्रशिक्षित डॉक्टर नाहीत. तसेच साप चावणे, विष प्रशासन केल्यावर उपचार करण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टर नसल्याने आलेल्या रुग्णांना रेफर करण्याशिवाय पर्याय नसल्याचे डॉक्टरमधून बोलले जात आहे.